तर आपण वळूविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील 4 दिवस आपण वारीतील व्हिडिओ, खोंडांच्या किमती असतील, असे परत टॉपचे बैल जे आलेले आहेत अशा बैलांचे व्हिडिओ असे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मार्डी.
मारडी.
हा.
बरं बरं, काय नाव ठेवलं याचं?
राजा.
राजा.
हा, 2.25 वर्ष.
किती वर्षाचा आहे? 2.25 वर्ष.
हा, दासरा आता दुसरा झाला, दुसरा आहे, पण ते आता एक पल्ला चौथा चौसं म्हणते म्हणायचं काम आता महिन्यात.
दाताला कसा आहे? म्हणजे दुसरा आहे दाताला.
आता दुसरा
बरं बरं, काय काय शिकवलं ह्याला?
काय नाही सगळे हुबार म्हणजे हुबारते आपलं.
हे
हां, उतर म्हणजे उतरते. हां,
कुठल्या वळूची पैदास आहे?
ते आपले ते घरचे आपले ते गावरान, ते आमच्या गावात बैल होते, आमच्या इथल्या घरचाच बैल आहे.
ह ह म्हणजे कसं तुम्ही ह्याला, म्हणजे कसं त्याचं संगोपन करून कसं तयार केलं ह्याला जन्मल्यापासून?
त्याला तयार होय, त्याला लहानपणापासून त्याला सांभाळलं चांगलं, सांभाळल्यावर याची धारपीर काढणे गाईची, आणि पुन्हा आता त्याला आम्ही कणिक फिनिक पेंट देताना त्यात दूध 1 लिटर वत्ताव म्हशीचं आणि चारतो बळण.
हा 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 ह ह ह्याला आता खुराकात काय काय असते?
त्याला खुराक बा आता मकाची कणिक, ह्याची गव्हाची कणिक आणि जरा दूध त्यात वतायचं, पाणी वतून गोळ करून चालायचं आणि पेंट थोडी टाकायची पेंट.
हा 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 हा
हां
हे आता ब्रिडिंगलाही चालू आहे का?
हां, आता गायला लावून चालू आहे.
गाई भरण्यासाठी चालू आहे.
हां, गाई भरण्यासाठी
बरं बरं, काय रेट ठेवलाय गाई भरायला?
गाई भरला गावात 2000 रुपये, परगाव चाल तर 1500 रुपये.
ह ह्याची उंची लांबी किती आहे?
हा, उंचीला आम्ही आता आम्ही काय मापना बघा, आता हाय असेच कंडिशन बघा त्याविषयी दिसतं
ह ह अजून काय काय शिकवलं ह्याला?
काय नाही बा, असंच करू आपलं गायला आपलं कोणाला बाया पोरं कोणाला मारत नाही काय नाही, धरून वळण तेवढं लावले.
ह म्हणजे आता तुम्ही इथं वारीत विक्रीसाठी आणलाय का, म्हणजे असं
नाही नाही, इकडसाठी आणला नाही, दाखवासाठी आणला.
नुसतं दाखवायसाठी? बरं बरं, काय रेट ठेवलाय गाईला म्हणला भरायसाठी?
पर गावात त्याला 2000 रुपये, परगावचा म्हणून टेम्पो घेऊन येते भरला त्याला 1500 रुपये घेतोय.
हा हा ह मागणी वगैरे ह्याची आतापर्यंत काय झाली आहे का?
मागणी मग बिन ना किंमत सांगता 10 लाखापासून मागणी चालू आहे.
10 लाखापर्यंत मागते ती.
हा,
बरं बरं, काय काय वैशिष्ट्य आहे ते? कुठला खिलार म्हणायचं ह्याला?
त्याला ती काजळी माठावर जातं, काजळी माठ.
काजळी खिलार.
हा,
मैदानाला हे आतापर्यंत कुठं नेलता ह्याला?
नाही असलं पळवायला नेलं नाही, अशी गाय राखवायला मग गेलो.
हा हा, प्रदर्शनात ही कुठं काय,
हां, गेलो 2-3 ढालं मिळाले मला.
कुठल्या कुठल्या प्रदर्शनात मिळेल?
आमच्या गावात स्पर्धा ठेवली, गावात मिळली, पुन्हा सोलापुरी एक मिळली.
हा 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 सोलापुरात ह्याचा कितवा नंबर आला
त्याचा नंबर पहिला नंबर होता.
सोलापुरात?
हां, आमच्या
जरा फिरवून दाखवाय खाली पहिले.
उतर खाली उतर.
बघू शकताय मित्रांनो बैल, लांबी वगैरे बैलाची कशी आहे. एक नंबर जबरदस्त हाईट वेट बघू शकताय. मामा, मोबाईल नंबर सांगा की.
9860.
9860.
896235.
896235. गाव मार्डी, तालुका तालुका उत्तर सोलापूर. ठीक आहे.
हलकी बाजू द्या काय.